ऑफिसवरून यायला लेट झालाय, स्वयंपाक करायची तर अजिबातच इच्छा नाही आहे, पण पोटाला तरी हलकंसं काहीतरी खायचं आहे. तर मग मी स्नेहा Sneha's Kitchen Stories घेऊन आले आहे झटपट होणाऱ्या वाटाणा भाताची रेसिपी. तर हा वाटाणा भात तुम्ही नक्की करून बघा.
आता आपण एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेऊ आणि त्यामध्ये जिरी, मोहरी आणि आवडीनुसार खडे मसाले घालून ते चांगलं परतवून घेऊ.
आता त्यामध्ये तीन ते चार उभ्या चिरून घेतलेल्या हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता, दोन ते तीन चमचे आलं लसूणची पेस्ट घालून परतून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये पाव चमचा हळद आणि चार ते पाच मोठ्या आकाराचे उभे चिरून घेतलेले कांदे घालून ते सर्व चांगलं परतून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी त्यामध्ये थोडेसे मीठ घालून घेतले आहे. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर परतला जातो. आता इथे आपला कांदा थोडा सोनेरी रंगाचा झालेला आहे. आता त्यामध्ये आपण दोन ते तीन मध्यम आकाराचे उभे चिरलेले टोमॅटो घालून घेऊ आणि परतून घेऊ. एक दोन ते तीन मिनिट आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत टोमॅटो मऊ होत नाही तोपर्यंत. त्यानंतर मग आपण त्यामध्ये पुदिना घालून घेऊया. आता या ठिकाणी आपला टोमॅटो चांगलं परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये एक मोठी वाटी स्वच्छ धुवून घेतलेले वाटाणे घालून घेऊ. आता हे सर्व चांगलं परतून झालं की एक मोठं पॅकेट बिर्याणी मिक्स मसाला, कोथिंबीर आणि एक चमचा घरगुती काळा मसाला घालून चांगले परतून घेणार आहोत. आता आपण पातेल्यावरती झाकण ठेवून हे सर्व एक पाच ते दहा मिनिट बारीक गॅसवरती शिजून देणार आहोत.
इथे आपला वाटाणा चांगला शिजलेला आहे. मी दोन वाटी मोठ्या दाण्याचा बासमती तांदूळ अर्धा तास भिजवून ठेवला होता. त्यानंतर न कुकरमध्ये थोडंसं मीठ, तूप, तांदूळ आणि अर्धा ग्लास पाणी घालून त्याची एक शिट्टी करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे भात एकदम छान शिजलेला आहे. आता हा भात पातेल्यामध्ये टाकून घ्यायचा. आता आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. आता भातावरती दोन चमचे तूप आणि थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. एक चार ते पाच चमचे पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा आणि झाकण ठेवून बारीक गॅसवरती दहा मिनिट वाफ येऊन द्यायची.
दहा मिनिटांनंतरनं झाकण काढून घ्यायचं आणि रेडी आहे आपला झटपट होणारा Vatana Bhat. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त रहा. धन्यवाद.